अतिशय ऐतिहासिक असा हा आजचा दिवस. आणि खर तर शाळेतली आपल्याला गुरुपौर्णिमा आठवत असेल, आपल्यापैकी प्रत्येकाने कदाचित त्यावेळेला गुरुपौर्णिमेचं भाषण केलं असेल, परंतु तेव्हा गुरुचा अर्थ आपल्यापैकी प्रत्येकाला कुणालाही समजला नसेल. एक भाषण करायचं म्हणून आपण प्रत्येकाने केले असेल. आणि आज मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो, मी पुन्हा एकदा उल्लेख करेन की एक ऐतिहासिक दिवस, एका वर्षानुवर्षे अंधारामध्ये आम्ही खितपत पडलो होतो आणि खरं तर एकोणीसशे ब्याऐंशी ला आपल्याला प्रत्येकाला, आपल्या आई वडिलांना प्रत्येकाला एक आशेचा किरण दिसला, तो म्हणजे भाऊताईंच्या रूपात. आणि एकोणीसशे ब्याऐंशी ते आतापर्यंत या संघटनेचा प्रवास, एवढी मोठी संघटना जरी झाली असेल तरी सुद्धा आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की सुरुवातीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं हा लपेष्टा, या परिसरातील दंडांग्यांचा मार, ह्या सगळ्या गोष्टी सहन करत भाऊताईने आपल्याला एवढं चांगलं घडवलं. आणि एक मेसेज जेव्हा पडतो एक दिवसापूर्वी आणि तुमच्यापैकी प्रत्येक जण भाऊताईंच्या प्रेमाखातर या ठिकाणी आलात, मी तुमचंही मनापासून या आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. प्रत्येक वेळेला असं सांगितलं जातं की सन्माननीय व्यासपीठ, परंतु आज मी तसं सांगणार नाही. तर सन्माननीय सर्व गुरुजन वर्ग, कारण प्रत्येकाकडून आपण शिकलेलो आहोत. या जगामध्ये एकही असा माणूस नसेल की त्याला गुरु नव्हता. या जगात जो जन्माला आला त्याला प्रत्येकाला गुरु आहे. आणि म्हणून असं सांगितलं जातं की ज्यांनी आपल्याला चांगलं ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्याला चांगली दिशा दिली, ज्यांनी आपल्यावर चांगले संस्कार घडवले, अशांचा सन्मान करणं, अशांना वंदन करणं असा आजचा दिवस. दोन अक्षरी जरी हा गुरु शब्द असेल तरी सुद्धा या गुरु दोन अक्षरामध्ये काय दडलंय हे आपल्यापैकी प्रत्येकाला जाणवत असेल. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. अज्ञानरूपी अंधारा अंधार दूर करून ज्ञानरूपी जो प्रकाश देतो तो म्हणजे गुरु. मला सांगायला तुम्हाला प्रत्येकाला अभिमान वाटेल की आपले प्रशिक्षण सुरू असताना प्रत्येकाची जडणघडण ज्या वेळेला आपण आपल्यापैकी प्रत्येक जण मांडत होता आणि ती जडणघडण मांडत असताना एकही कार्यकर्ता असा नसेल की जे त्याची जडणघडण मांडत असताना त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नसतील.
आणि त्याला प्रत्येकाला एका गोष्टीचा अभिमान वाटत होता की भाऊ ताई तुम्ही नसतात तर आज आम्ही कुठे असतो. एकोणीसशे ब्याऐंशीच्या अगोदर सुद्धा आमचे गुरु होते, जे वीस वीस तास आम्हाला राबवत होते आणि शिल अन्न असलेलं उष्ट खरकट आम्हाला खायला देत होते, तरी सुद्धा आम्ही त्यांना गुरु मानत होतो, कारण आम्हाला दिशा नव्हती, लक्षात घ्या. आणि म्हणून एकोणीसशे ब्याऐंशी ला जेव्हा आम्हाला दिशा मिळाली त्यावेळेला ज्या जुन्या लोकांनी, म्हणजे आज ते या ठिकाणी नसतील, परंतु ज्या जुन्या लोकांनी या संघटनेचा पाया रचला, शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीनं गड किल्ले बांधले, तुम्ही आता रस्त्याला आले असतील, मागच्या वर्षी बनवलेला रस्ता ना की रस्ता आहे की नाला आहे अशी परिस्थिती, परंतु शिवाजी महाराजांनी त्यावेळेला बांधलेले गड किल्ले आजही जशाचे तसे आहेत. तसंच माझ्या संघटनेचं फाउंडेशन या इमलबाई सारख्या जुने लोक असतील जे अशिक्षित होते, परंतु संघटनेमध्ये त्यांचं रक्त त्यांनी ओतलं आणि त्याचा पाया बांधला, आणि म्हणून संघटनेचं फाउंडेशन असं लिच्च पिच्च ठरलं नाही. अनेक संकट आली, अनेक संघटनेच्या या पायावर घाव घातले, परंतु जराही फरक पडला नाही. आणि म्हणून आज आपल्यासाठी हा किती महत्वाचा दिवस आहे हे लक्षात घ्या. आजच्या दिवशी आपण भाऊंचं दर्शन घेणार म्हणजे पाया पडणार. माझं त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगणं आहे की भाऊंचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या आणि सांगा का आजच्या दिवस आजपासनं जे मी काम करतो ते त्याच्यापेक्षा दुपटीनं माझ्या समाजासाठी, माझ्या गरिबांसाठी मी काम करेल. आणि मला वाटतं की तीच खरी गुरुदक्षिणा. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे, मनात ज्या बरोबर निश्चय केला पाहिजे, ठरवलं पाहिजे की आजपासून मी माझ्या गरिबांसाठी, माझ्या समाजासाठी, आपण या ठिकाणी या ठिकाणी जरी बसलो असेल तरी सुद्धा आपली एक टीम बीडमध्ये कालपासनं गेलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, जिथे संघटनेचं एक सभासद सुद्धा नाहीये, परंतु भाऊने घडवलेला जो सैनिक आहे, ताईने घडवलेला जो सैनिक आहे, तो सैनिक जिथे म्हणजे आम्हाला तिथे सिक्युरिटी आहे का याचा नाही विचार केला, आम्हाला त्या ठिकाणी संरक्षण आहे का त्याचा नाही विचार केला. त्या ठिकाणी जर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी ते धावून गेले आणि त्या ठिकाणी ते त्यांची लढाई लढतायत, ते भाऊ या ठिकाणी त्यांना मदत करतायत. म्हणजे किती चांगले कार्यकर्ते आपल्या संघटनेमध्ये आहेत. आणि म्हणून संघटनेला अजूनही किती वर्षे मरण येणार नाही अशा पद्धतीचे कार्यकर्ते या ठिकाणी घडवलेले आहेत. मी आपल्यापैकी प्रत्येकाला एकलव्याची गोष्ट माहिती असेल की किती धूर्त काही गोष्टी असू शकतात. जेव्हा एकलव्य शिक म्हणजे गुरु म्हणून शिकायला गेला त्या द्रोणाचार्याकडे, तेव्हा त्याला नाकारलं. आणि ज्या वेळेला एकलव्य अतिशय चांगला धनुर्धारी झाला आणि तो अर्जुनाच्याही पुढे जाऊ शकेल म्हणून एका दिवशी जंगलात जात असताना द्रोणाचार्य असेल, त्याचे शिष्य असतील, मग अर्जुन असतील असेल, पांडव असतील, कौरव असतील, त्या जंगलाच्या दिशेने जात असताना एक कुत्रं त्यांच्या सोबत होतं. आणि आपल्याला माहिती आहे की कुत्रं काय आपल्या बरोबर राहत नाही. आपण पण आपल्याकडे जर समजा जंगलात चाललो तर आपण इथे तो दहा पावलं पुढेच असतो धावत. तो कुत्रा तसा तसा पुढे गेला आणि भुंकायला लागला आणि एक दोन तीन वेळा भुंकल्यानंतर त्या कुत्र्याचा आवाज बंद झाला. त्यावेळेला एकलव्याने संपूर्ण बाण त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये मारले होते, त्याचा आवाज निघत नव्हता. आणि ते सर्व बाण तोंडामध्ये घेऊन एकलव्य आपला तो कुत्रा त्या द्रोणाचार्य ज्या दिशेला येत होते त्या दिशेला चालत गेला. आणि मग बघितलं की बापरे, याच्या तोंडामध्ये एवढे बाण मारलेत कुणी. आणि मग ते सर्व बाण काढले. एवढे सर्वच्या सर्व बाण काढल्यानंतर साधं रक्तही त्याच्या तोंडातून आलं नव्हतं. म्हणजे किती ज्येष्ठ एकदम चांगला धनुर्धारी हा एकलव्य असेल. आणि तेव्हा द्रोणाचार्याच्या लक्षात आलं की हा अर्जुनाच्या पुढे जाऊ शकतो, म्हणजे किती धूर्त राजकारण असू शकतं, लक्षात घ्या. आणि म्हणून ते त्या दिशेला गेल्यानंतर त्या ठिकाणी द्रोणाचार्याचा पुतळा बनवून एकलव्य ती विद्या आहे धनुर्धारी ती शिकत होता. आणि मग त्याने त्यांना प्रणाम केला आणि सांगितलं की मी तुमच्याकडे आलो तर तुम्ही मला शिकवण्यासाठी नाकारलं आणि मग तरी सुद्धा मी तुम्हाला गुरु मानतो. मग त्याच्या लक्षात आलं की आता अर्जुनाच्या हातावर पुढे जाणार असेल तर त्यांनी त्याला सांगितलं, जर तू मला गुरु मानत असेल तर मला गुरु दक्षिणा द्यावी लागेल. आणि मग काय झालं ते तुम्हाला माहिती आहे की त्याचा हाताचा अंगठा ज्याने ज्याने पुढे कधीही तो पुन्हा ते चालू शकत नव्हता आणि म्हणून त्याचा अंगठा घेतला. आता आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की जे खोटे आव आणतील गुरुचा आणि सांगतील की मला गुरु दक्षिणा द्या, तर त्याला मात्र आपल्याला सांगावं लागेल की तू माझा गुरु खरा नाहीयेस, त्यामुळे तुला गुरु दक्षिणा मिळणार. असे अनेक बनावट गुरु आजही आपल्या समाजामध्ये आहेत. आणि म्हणून मला सांगायचं आहे तुम्हाला की संघटनेचं स्वप्न लक्षात घ्या. आज ताई या ठिकाणी आल्या नाही, त्यांचा पाय फ्रॅक्चर असल्यामुळे त्यांना चालता येत नाही, परंतु ज्याला कुणाला भेटायचं असेल तर आपण ताईंना घरी जाऊन भेटू शकता. त्यांची खूप इच्छा होती यायची या ठिकाणी की मला, परंतु त्या चालू शकत नाही म्हणून त्या आल्या नाहीत. पण एकोणीसशे ब्याऐंशी ला ज्याने आम्हाला माणसात आणलं, जनावरातून माणसात आणलं, आपल्या अनेक घोषणा बघितल्या असतील. म्हणून मी भाऊंना, ताईंना, तुम्हा प्रत्येकाला या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाला, कारण प्रत्येक जण आपला गुरु आहे. या ठिकाणी असली झाडं आपली गुरु आहेत, मुंगी सुद्धा आपला गुरु आहे, कारण शिस्त शिकवते. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. जर एक मिनिट ऑक्सिजन नसला तर काय होईल विचार करा. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ज्याच्याकडून आपण काही शिकतो तो प्रत्येक जण तेवढाच महत्वाचा आहे. तो जर तेवढा महत्वाचा असेल तर भाऊ आणि ताई, माझी संघटना किती आपल्याला महत्वाची असेल याचा आपण प्रत्येकाने विचार करावा. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेताना तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी पुन्हा स्वागत करतो. आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. नुसत्या शुभेच्छा नाही तर आपल्या आयुष्यातील जो अंधकार आहे हा अंधकार निघून जाईल आणि आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद येईल. जो कातकरी माझा बांधव आहे त्याच्या सुद्धा जीवनात आनंद येईल, अशा पद्धतीचं कार्य आपण करायचं असा संकल्प आपण करूयात. मी पुन्हा एकदा या ठिकाणी भावना जिंदाबाद करतो आणि थांबतो. धन्यवाद. जिंदाबाद सर्वांना.